पंजाब डक हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे तेवीस मे दोन हजार तेवीस. मी आहे हिमाचल प्रदेशमध्ये. या ठिकाणाहून मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला प्रथम आनंदाची बातमी देतो की काल बावीस मेला मान्सूनना अंदमान अंदमान बेटावर दस्तक दिली आणि असा खूप सक्रिय झाला, त्याच्यामुळे महाराष्ट्रासाठी खूप आनंदाची बातमी आहे. म्हणजे यावर्षी लवकर पाऊस येण्यासाठी पोषक वातावरण तयार झालंय, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आज आहे तेवीस मे, चोवीस आणि पंचवीस दरम्यान महाराष्ट्रामध्ये तुळ म्हणजे सातारा, सांगली म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात कोकणपट्टी भागामध्ये या तीन दिवसामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उर्वरित राज्यात मात्र तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण परंतु हे करत असताना सांगू इच्छितो की आता पाऊस म्हणजे पावसाळा जवळ आलाय आणि पाऊस कधी येणार आहे आणि शेतकऱ्याची सगळ्यांची आशा लागली आहे. तर मग शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता म्हणजे तीस आणि एकतीस मेला काय होणार आहे, मान्सून म्हणजे केरळ केरळमध्ये दाखल होणार आहे, म्हणजे केरळला सक्रिय होणार आहे. पण तीस एकतीस मेला सक्रिय झाल्याच्या नंतर म्हणजे एक दोन तीन जूनला केरळमध्ये एक तारखेला येणार आहे आणि त्याच दिवशी मात्र महाराष्ट्रामध्ये एक दोन तीन दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून ही खास करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एक दोन तीन जूनचा अंदाज लक्षात घ्यावा, कारण की एक दोन तीन जूनला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. मान्सून केरळात येणार आहे एक एक तारखेला, पण पाऊस मात्र महाराष्ट्रात देखील सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एकंदरीत परिस्थिती मान्सूनची खूप चांगली प्रगती आहे, म्हणजे मान्सून चांगला आहे. यावर्षी आठ जूनला चांगला मान्सून सगळी सगळी सगळीकडं सक्रिय होईल आणि सगळ्यांच्या पेरण्या होतील. आणि परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो, शेतकऱ्यांना पाऊस मान्सूनचा पाऊस पडल्याच्या नंतर जूनमध्ये पाऊस पडल्याच्या नंतर जमिनीमध्ये जर एकीच ओल गेली तरच तुम्ही जमिनीत पेरणीचा निर्णय घ्यावा, अन्यथा पेरणीचा निर्णय घेऊ नका. काय होतंय, शेतकरी काय करतात, थोडा पाऊस पडला की गडबड करतात, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. मात्र आठ जूनला मात्र मान्सून चांगला आपल्या महाराष्ट्रामध्ये सक्रिय झालेला दिसत, पोषक परिस्थिती इतकी चांगली आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. खरं तर पाऊस लवकर येणार होता, पण अचानक काय झालं, बंगालच्या खाडीमध्ये म्हणजे आज एक चक्रीवादळ तयार झालं आणि ते बांगलादेशकडे जाणार आहे, त्याच्यामुळे थोडा रेंगाळा होणार आहे. परंतु एक तारखेला मात्र केरळमध्ये मान्सून दाखल झाल्याच्या नंतर एक दोन तीन जूनला महाराष्ट्रात देखील पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत शेतकऱ्याला अचानक वातावरणात बदल झाला तर कोणत्या दिवशी नेमका पाऊस येणार आहे हे अंदाज दिला जाईल. थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
नमस्कार मंडळी. मंडळी, एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तरुण विचार नावाची एक वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवरती ही बातमी देण्यात आलेली आहे. तुम्हाला या संपूर्ण फोटोमध्ये हे लक्षात आलंच असेल. यामध्ये असं देण्यात आलं आहे की यंदा कोसळणार आहे धो धो पाऊस, स्कायमेटने अंदाज वर्तवलेला आहे. शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी आहे, यंदा धो धो पाऊस कोसळणार आहे असा अंदाज स्कायमेटने वर्तवला आहे. तर मंडळ मंडळी मान्सून दोन हजार चोवीसच्या संदर्भातली बातमी आहे. स्कायमेट मागील वर्षी देशातील अनेक भागात सामान्यपेक्षा कमी पाऊस झाला होता. या कमी पावसाचा परिणाम अनेक भागात पाहायला मिळाला. दुष्काळ निर्माण झाल्याची परिस्थिती झाली. खरीप पिकानंतर रब्बी पिकांवर पावसाचा परिणाम झालेला होता. आता यंदा मात्र सामान्य पाऊस होणार आहे अशी आशा वर्तवली जाते. एशिया पॅसिफिक इकॉनॉमिक कोऑपरेशनच्या अपेक या संस्थेने काही दिवसांपूर्वी वर्तवलेल्या अंदाजानंतर स्कायमेटचा अंदाज समोर आलाय. देशभरात यंदाचा मान्सून सामान्य असणार असल्याचं स्कायमेटनं म्हटलं. यापूर्वी बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स्कायमेटने सामान्य पावसाचा अंदाज वर्तवला होता. अल्निनोचं रूपांतर आता ला निनोमध्ये होत आहे, यामुळे पाऊस सामान्य होईल. दक्षिण पश्चिम आणि उत्तर पश्चिम भागांमध्ये चांगला पाऊस असणार आहे. maharashtra म maharashtra मध्ये तसेच मध्य प्रदेश या ठिकाणात जोरदार पाऊस असणार आहे आणि हा अंदाज आता स्कायमेटने वर्तवला आहे. तर मुद्द्याकडे येऊयात. स्कायमेटचा दोन हजार चोवीस साठीचा अंदाज. यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसच्या हंगामासाठी स्कायमेट या पावसाचा अंदाज वर्तवणाऱ्या संस्थेने दोन हजार चोवीसमध्ये maharashtra सह भारतात पावसाचा अंदाज कसा राहील हे सांगितलेलं आहे. यंदा देशात मान्सूनची स्थिती सामान्य राहील. जून ते सप्टेंबर या चार महिन्यात सरासरी एवढा पाऊस पडेल असा अंदाज स्कायमेट या हवामान संस्थेने वर्तवला आहे. मान्सून हंगाम एकशे दोन टक्के असणार आहे, पाच टक्के कमी जास्त होऊ शकतो असं कंसात दिलेलं आहे. तर सरासरी एवढा पाऊस पडेल म्हणजेच पर्जन्य स्थिती चांगली असणं असंच मानलं जातं. भारतीय हवामान विभागाकडून शहाण्णव ते एकशे चार टक्क्यापर्यंतच्या पावसाची सरासरी एवढा अथवा समाधानकारक मानला जातो असा पाऊस पिकांसाठी तसेच पिण्याच्या पाण्यासाठी आणि इतर गरजांसाठी उत्तम मानला जातो. जून ते सप्टेंबर या चार महिन्याच्या पावसाळी हंगामात सरासरी आठशे अडुसष्ट पॉईंट सहा मिलीमीटर इतका पाऊस पडू शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. भारतातील पर्जन्यमान maharashtra तील तेवीस राज्यात चांगला पाऊस होईल असं स्कायमेट या हवामान विषयक संस्थेने अंदाज वर्तवला आहे. त्यात मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, गुजरात, पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लडाख, उत्तराखंड, गोवा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, पॉंडिचेरी, दादरा हवेली, ल दीव दमण आणि लक्षद्वीप या राज्यांचा समावेश हा घेण्यात आलेला आहे. बिहारसह चार राज्यात मात्र यंदाच्या मान्सूनमध्ये कमी प्रमाणात पाऊस पडेल असं सांगण्यात येत आहे. राज्यात मात्र यंदाच्या मान्सूनमध्ये कमी पाऊस होईल असा अंदाज वर्तवला जातोय. त्यात पश्चिम बंगाल, ओडिसा, झारखंड या राज्याचा यात समावेश होतोय. तर वातावरणात होणारा बदल आणि पावसाला कधी सुरुवात होऊ शकते ते आपण बघूयात. यंदा समाधानकारक मान्सून पाहायला मिळेल. यंदा पावसाळ्यात पर्जन्यमान चांगलं राहणार आहे असा अंदाज स्कायमेटने वर्तवला आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार जून महिन्यांपर्यंत जून महिन्यापर्यंत अल्निनोला ला निनोमध्ये रूपांतरण होईल आणि यामुळे मान्सून वेळेवर दाखल होऊन चांगला होईल अशी शक्यता. विषुववृत्तीय प्रशांत महासागरात उच्च तापमान कायम राहिल्यास तीव्र चक्रीवादळं आणि अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे. अल निनोची स्थिती संपल्यानंतर जागतिक हवामानातील विसंगती कायम राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे उष्णतेची तीव्रता कमी राहू शकते. तर किती पाऊस होईल हे देखील स्कायमेटने सांगितलं आहे. सरासरी किती टक्के पावसाचा अंदाज आहे ते बघूयात. स्कायमेट संस्थेने यंदाचा मान्सूनचा अंदाज जाहीर केलेला आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार दोन हजार चोवीसमध्ये भारतात मान्सून सामान्य राहण्याचा अंदाज आहे. आगामी मान्सूनमध्ये दोन एकशे दोन टक्के सामान्य पर्जन्यमान असेल. यंदा मान्सून कालावधीच्या सरासरी शहाण्णव ते एकशे चार टक्के असण्याचा अंदाज आहे. याआधी स्कायमेटने जारी केलेल्या पहिल्या अंदाजात दोन हजार चोवीसमध्ये मान्सून सामान्य राहणार असल्याचे संकेत दिले होते. यानंतर ते संकेत आता त्यांनी कायम ठेवल्यात. तर मंडळी, शेतकऱ्यांसाठीची ही अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. स्कायमेटने हा अंदाज वर्तवलाय. तरुण विचार या वेबसाईटवरती ही संपूर्ण माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे.